संग्रामपूर buldhana सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे व ग्रामपंचायत पळशी झाशी त्यांच्या पुढाकारात गावात दारूबंदी व शेतकरी कर्जमाफी यासाठी निघाली भव्य मोटरसायकल रॅली. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण संपल्यानंतर गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आली असता शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत गावात सुरू असलेली अवैध दारूबंदी व्हावी तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी सर्वांनीमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर गावात स्वतंत्र दिनानिमित्त शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. त्याचवेळी गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावातून रॅली झाल्यावर गावात दारूबंदी व शेतकऱ्यांच्या कर्जमाफी यासाठी संग्रामपूर तहसील तसेच पोलीस स्टेशनला निवेदन देण्याचे ठरले व ठरल्यानुसार शेकडो टू व्हीलर, फोर व्हीलर तसेच स्कूल बस घेऊन माजी सैनिक, शेकडो युवक, महिला वर्ग व गावकरी मंडळी यांनी पोलीस स्टेशनमध्ये माननीय बोपटे साहेब तसेच तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार प्रशांत पाटील साहेब यांना गावकऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. गावात ग्रामसभा ही माजी सैनिक माननीय मनोहरभाऊ दोरेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी मंचकावर सरपंच सौ प्रियांका मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार, माजी सैनिक गजानन भाऊ वाघ, रामभाऊ येनकर, आनंदभाऊ तायडे, अनिरुद्ध येनकर तसेच गावातील पोलीस पाटील संतोषभाऊ निकाळजे, शंकरगिरी महाराज मंदिरचे कार्याध्यक्ष गुलाबराव मारोडे, शिवसेना उपतालुका प्रमुख विजूभाऊ मारोडे, माजी उपसरपंच राजभाऊ मारोडे, सौ लताताई आखरे, निकिता गिरी, मुक्ताताई चितोडे, अशोकभाऊ भेवटे, गजाननभाऊ पाचपूर, बाळूभाऊ नाईसे, हरिदासभाऊ बांगर, अरुणभाऊ गिरी, अनंताभाऊ आमले, अमोल दामले, उमेशभाऊ कुठे, सुरेशभाऊ हेलगे व इतर सदस्य उपस्थित होते. त्यावेळी सुजित बांगर, राहुल मेटांगे, माजी सरपंच अभयसे मारोडे, गुलाबराव मारोडे, सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळभाऊ दोरकर तर आभार प्रदर्शन पोलीस पाटील संतोषभाऊ निकाळजे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायतचे सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गटांच्या सर्व महिला व युवकांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. गावात अवैध दारू विक्री असल्यामुळे बाहेर गावावरून सुद्धा बरेचसे मद्यपी गावात येऊन गावातील चांगले असलेले वातावरण बिघडवत असतात. तसेच शाळा, ग्रामपंचायत आणि सामाजिक ठिकाणी नेहमी नेहमी या मद्यांचा खूप त्रास होत आहे. ही दारू प्रशासनाने लवकरात लवकर आळा घालून शंभर टक्के बंद करावी, नाहीतर आम्ही पुन्हा शेकडो गावकऱ्यांसह मोठ्या प्रमाणात आंदोलन करू व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
तसेच हे सर्व गोष्टी गावकऱ्यांमुळे घडतायत, त्यामुळे गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. सरपंच सौ प्रियांका.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.